मी सुनील शशिकांत राजे भोसले, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सुपे परगणा प्रमुख. अ, आज यायचे तर कारण असं की जिजाऊ आईसाहेबांची जयंती व शाहू महाराजांचा अ, राज्याभिषेक सोहळा, तर त्या निमित्ताने आम्ही हा सुप्याच्या किल्ल्यावरती आमच्या शहाजी महाराजांच्या जागिरीतला हा किल्ला आहे आणि इथं संपूर्णपणे अ, अतिक्रमण झालेलं आहे. तरी मी बारामतीचे तहसीलदार साहेब अ, गणेशजी शिंदे साहेब ते यांच्याकडे लेखी अ, तक्रार अ, देऊन अ, त्यांना ते अर्ज देऊन त्यांनी बी अ, कारवाई केली, तरी त्यांनी ते लवकरच हद्द निश्चित करून देतील असे आश्वासन दिले आहे. आणि आमचे आज अ, कळस शाखेचे भरतराजे हा भरतराजे अ, भोसले, आपले वावीकर शाखेचे सागरराजे भोसले, हा शेडगावकर अ, राजे भोसले, विजयराजे, प्रकाशराजे आणि आम्ही सर्वजणांनी आज इथं भेट दिली आणि सगळी परिस्थिती अ, डोळ्याखालून घातली आहे.
भरत राजे
आणि आता नंतर आमचे काकाराजे अ, उर्फ भरतराजे बोलतील.
आज इथं भेट दिली असता सर्व अतिक्रमण झालेलं आहे व साईडनी कंपाऊंड नाही. पहिली किल्ल्याची जागा उद्ध्वस्त केलेली आहे. ही जी साईडचा किल्ला होता ती किल्ल्याचं इथं काही काही दिसत नाही. तर ही जागा अतिक्रमणात चाललेली आहे. ग्रामपंचायती गावातली लोक अतिक्रमण करतात, तरी याला ज लवकरात लवकर त्याची हद्द निश्चित करून ही करावी.
शासनाने.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तर पत्रव्यवहार करणार आहे, तर तहसीलदारांना, शिंदे साहेबांना आम्ही पत्रव्यवहार आमचे सुनील राजे भोसले सुपा परगणा यांनी केलेला आहे. तर ही लवकरात जर दखल घेतली नाही तर आम्हा सर्वांना ही ह्यात लक्ष घालून कलेक्टर, आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार करावा लागणार आहे. तरी लवकरात लवकर ही जागा मोजमाप करून ज्याप्रमाणे किल्ल्याची जागा ज्याप्रमाणे होती त्याप्रमाणे देण्यात यावी व सरकारी अनुदानातून काहीही इथं करण्यास आम्ही ही मागणी करत आहोत.